नमस्कार. आज आपण बी एड फर्स्ट इयर अध्ययन आणि अध्यापन पेपर कोड एकशे तीनमधील प्रकरण तिसरे अध्यापनाचे आयाम यामधील फ्लिप वर्गखोली याचा अभ्यास करणार आहोत. आधुनिक काळात अध्यापनशास्त्राबाबत अनेक नवनवीन प्रवाह प्रचलित झालेले दिसतात. फ्लिप वर्ग हा त्यापैकीच एक महत्त्वपूर्ण प्रवाह आहे. वर्ग अध्यापनात महत्त्वपूर्ण बदल घडून येण्याच्या दृष्टीने फ्लिप वर्ग उपयुक्त ठरत आहे. त्यामुळे फ्लिप वर्ग या अध्यापनशास्त्रीय प्रवाहाबाबत माहिती जाणून घेणे योग्य ठरेल. आता आपण फ्लिप वर्ग खोलीची संकल्पना बघूयात. दृकश्राव्य चित्रफितीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना केले जाणारे अध्यापन म्हणजे फ्लिप वर्ग होय. या वर्गात शिक विद्यार्थ्यांना शिक्षक शिकवत नाहीत, तर विद्यार्थ्यांना घरी चित्रफितीच्या माध्यमातून व्याख्याने बघायची असतात. ही व्याख्याने विद्यार्थ्यांनी घरी बघितल्यामुळे त्यांच्या वर्गातील वेळ हा अध्यापनात खर्च होत नाही. विद्यार्थ्यांसाठी तयार केलेली दृकश्राव्य व्याख्याने ही अनुदेशकाद्वारे बनवलेली असतात. ही व्याख्याने सरळ, सोपी आणि विद्यार्थ्यांना लगेच कळतील अशा स्वरूपाची असतात. यातून वर्ग अध्यापनासाठी जाणारा वेळ वाचतो. हा वेळ चर्चा, गृहपाठ, कौशल्य निर्मिती यासाठी वापरता येतो. म्हणजेच वर्गातील वेळेचे उपयोजन कार्यशाळेप्रमाणे करता येते. फ्लिप वर्गाद्वारे विद्यार्थ्यांना पूर्व ध्वनिमुद्रित व्याख्याने पुरवली जातात. ही व्याख्याने बघितल्यानंतर विद्यार्थ्यांची प्रतिक्रिया प्रतिक्रिया तात्काळ जाणून घेतली जाते. याद्वारे विद्या व्याख्यानाची पुनरावृत्ती करता येते आणि विद्यार्थ्यांच्या मनातील गोंधळ दूर करता येतो. त्यामुळे फ्लिप वर्ग हे एक अध्यापनशास्त्रीय प्रतिमान आहे. फ्लिप वर्गाचे अध्यापनासाठी उपयोजन. फ्लिप वर्गाच्या अध्यापनासाठी उपयोजन हे पुढील मुद्द्यांच्या आधारे जाणून घेता येईल. पहिले आहे अध्यापन प्रक्रियेत सुधारणा. अध्यापनाच्या पारंपरिक प्रक्रियेत सुधारणा घडवून आणण्यासाठी फ्लिप वर्ग प्रारूपाचे उपयोजन करता येते. पारंपरिक अध्ययनातील तोच तोचपणा टाळण्यासाठी फ्लिप वर्गाचा वापर करणे उपयुक्त ठरते. अध्यापन प्र प्र प्रक्रियेत बदल घडून येण्याबरोबरच विद्यार्थ्यांच्या भूमिकेत देखील बदल घडून आला आहे. दुसरं आहे सहयोगी उपक्रमांना चालना. फ्लिप वर्ग प्रतिमानांचा वापर करून सहयोगी उपक्रमांना चालना देता येते, कारण यात वेगवेगळ्या अध्यापन पूरक क्रिया करण्यासाठी वेळ मिळतो. या क्रिया अध्यापन प्रक्रियेस अधिक सुलभ व प्रभावी बनवतात. तसेच विद्यार्थ्यांच्या व्यक्तिगत कौशल्यांचा विकास घडवून येण्यास मदत होते. तिसरा आहे विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभाग. पारंपरिक अध्यापन प्रक्रियेत विद्यार्थी.
सहभाग निष्क्रिय स्वरूपाचा असतो. मात्र फ्लिप वर्ग प्रतिमानाचा अवलंब केल्यास विद्यार्थी सक्रिय बनतात. ते अध्यापन प्रक्रियेशी एकरूप बनतात. तसेच आपल्या समस्या व विरोधाभास याबाबत खुलेपणाने चर्चा करतात. विद्यार्थ्यांच्या सहभागामुळे अध्यापन प्रक्रिया परिपूर्ण बनते. आकलनात सुलभता. चौथं, ज्या गोष्टीचे आकलन करून घेणे कठीण असते अशा गोष्टी व्हिडिओ आणि रेकॉर्ड केलेल्या माहितीचा वापर करून विद्यार्थ्यांना सहज आकलनीय करून देता येतात. विद्यार्थ्यांना त्यांच्या स्वतःच्या गतीने कार्य करण्याची क्षमता प्राप्त होते. दृकश्राव्य माध्यमाच्या वापरामुळे आकलन प्रक्रिया सुलभ बनते. फ्लिप वर्गाच्या मर्यादा. फ्लिप वर्ग प्रतिमानाच्या काही मर्यादा आहेत, त्या पुढीलप्रमाणे सांगता येतील. हा प्र हा टॉपिक अत्यंत महत्त्वाचा आहे. याच्यावरती पाच मार्कासाठी प्रश्न हा नेहमी विचारला जातो. पहिला आहे, हे प्रतिमान सर्व स्तरावर किंवा सर्व प्रकारच्या विद्यार्थ्यांसाठी वापरता येऊ शकत नाही. दुसरं आहे, व्याख्याने रेकॉर्ड करताना कमालीची दक्षता घ्यावी लागते. ही प्रक्रिया खूप वेळ खाऊ असते. तिसरं आहे, फ्लिप वर्ग प्रतिमानाचा अवलंब केल्यास वर्गातील सर्वच विद्यार्थ्यांचा त्यास सक्रिय प्रतिसाद प्राप्त होईल असे नाही. चौथा आहे, फ्लिप वर्ग प्रतिमानाचा अवलंब करण्यासाठी शिक्षकाकडे विशेष स्वरूपाची कौशल्य असावी लागतात. कौशल्य आत्मसात करणे कठीण असते. पाचवं आहे, शहरी भागात हे प्रतिमान उपयुक्त ठरत असले तरी ग्रामीण भागात या प्रतिमानाचा अवलंब करण्यात अनेक मर्यादा येतात. अशा प्रकारे फ्लिप वर्ग प्रतिमानाचा अवलंब करण्यात काही मर्यादा असल्या तरी अध्यापन प्रक्रियेत नवीन निर्माण नवीन नाविन्य निर्माण करण्याच्या दृष्टीने असणारे त्याचे महत्त्व नाकारता येत नाही.